नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. बातमी आहे भारत राष्ट्र समिती या पक्षासंदर्भात. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये BRS पक्षाने गेल्या अनेक महिन्यापासून आपली सुरुवात केली. विधानसभा BRS पक्षाचे नेते उत्तमराव वाघ यांनी BRS पक्षाची जनजागृती करत सामान्य नागरिकांपर्यंत पक्ष पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि जवळजवळ अनेक गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढता प्रतिसाद दिसून येत असल्याचे चित्र आज चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. 75 वर्षाच्या आजोबापासून ते तरुणापर्यंत BRS पक्षाला चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघात वाढता प्रतिसाद दिसून येत आहे. या संदर्भात चाकूर तालुक्यात अनेक नागरिकांनी BRS पक्षामध्ये प्रवेश केला.
की गेल्या अनेक महिन्यापासून भारत राष्ट्र समिती ही प्रचंड प्रमाणामध्ये चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये आपलं रूप धारण करते. खरं तर बघायला गेलं तर आज चापोलीमध्ये जर आपण बघितलं, सोहळ्यासाठी एवढी प्रचंड गर्दी आहे आणि त्यामध्ये खास करून पाहायला गेलं तर महिलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे गर्दी आपल्याला दिसून येते. खरं तर या सगळ्या गोष्टीकडे जर बघायला गेलं तर लोकांनी प्रचंड मोठ्या पद्धतीने आता BRSला पाठिंबा देण्यास सुरुवात केलेली आहे. उत्तमराव वाघ यांचं भाषण ऐकण्यासाठी आलात का?
भाषण ऐकण्यासाठी, उत्तमराव वाघाचं भाषण ऐकण्यासाठी चालू. गोरगरिबाला काय तर बघण्यासाठी, गोरगरिबाला काही मदत करण्यासाठी, रोजगाराला काही बघण्यासाठी.
उत्तमराव वाघ करतील का?
हा, करतील असं आम्हाला भरोसा आहे.
यावेळेस त्यांच्या पाठीशी आहेत का?
हा, आहेत.
आपलं काय मत आहे?
भाऊ आमचे लय चांगले आहेत उत्तमराव वाघ साहेब. त्यांच्या पाठीशी संपूर्ण महिला आणि पुरुष संपूर्ण राहू आणि त्यांना निवडून देऊ.
आपलं काय मत आहे?
आमचं मत आहे त्याला निवडून द्यायचं.
गोरगरिबाला बघावं, गरिबाचं रोजगाराकडे बघावं. हा हा रोजगाराला बघा, रोजगाराच्या लेकराचे बेशिक्षक आहेत तर त्यांना बघा. हा, शिकून लेकराला रोजगार पण नाही.
आजपर्यंतच्या नेत्यांनी नाही का बघितलं?
नाही बघतील. हा हा कामापुरतं बघतात की, हा, कामापुरतं बघतात.
निवडणुका आल्या.
एक बार येत्या, दुसरी वेळेस येत नाही. हा, मताच्या वेळेस एक वेळेसच येत्या, दुसरी वेळेस येत नाही. हा.
मागरा नाही वाटत पाठीमाग शिवाय आहे.
हा, तुमचं काय? जसं जसं निवडणुका जवळ येत आहेत तसं लोकांचा, महिलांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रतिसाद मिळतोय. काय?
बरोबर आहे. भारत राष्ट्र समिती अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ, तुम्ही जर आपल्या आज मतदारसंघामध्ये जर BRSचं जर वातावरण बघितलो तर भूतो न भविष्यती असं वातावरण आहे का? तर मी प्रत्येक गावामध्ये, गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्याची समस्या, गोरगरिबाची समस्या, महिलाची समस्या, आपल्याला शिकलेल्या पोराच्या समस्या, ह्या समस्यावर मी जोर दिलेला आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ह्याच गोष्टीवर आता सध्या अंधार पडलेला आहे. मग आपल्याला या अंधारातून उजेडामध्ये यायचे आहे. पण जेव्हा तुम्हाला उजेडामध्ये यायचे आहे तेव्हा मी प्रत्येकाला सांगत आहे की बाबा, पक्ष आणि माणूस बघा. जोपर्यंत तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये सक्षम माणूस निवडून देणार नाही तोपर्यंत आपल्या शेतकऱ्याच्या, गोरगरिबाच्या आणि महिला भगिनीच्या हालापेष्टा संपणार नाहीत. मी अशाच समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नापासून जे समस्या आहेत ते शिक्षणापर्यंत समस्या आहेत. आज ह्या समस्यावर आपलं महाराष्ट्र सरकार झोपलेलं आहे आणि तेच सरकार आपल्याला 2024ला पूर्ण बाजूला करायचं आहे. आज जर तुम्ही माझी चापोलीची जर सभा बघितलो तर महिला, पुरुष, तरुण मुलं यायचं कारण म्हणजे लोकांना सुद्धा आता कळायला आहे की बाबा आता ह्या पक्षाशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. तुम्ही आता म्हणता हा 25% वनवा आहे आणि 3 महिन्यानं मोठे मोठे कार्यकर्ते, बराच समाज येणार आहे. आता काही लोक काही दडपणाखाली आहेत, पण ते 3 महिन्यानं त्यांचं दडपणसुद्धा संपणार आहे. आज मी तुम्हाला सांगणार नाही कोण येणार आहेत, पण 100% येणार आहेत. हा बदल नक्की, का तर मी समाजासाठी काम करतोय, माझ्यासाठी काय आहे. तुम्ही आज 4 वर्ष झालं मी राजकारणामध्ये, मी तुम्हाला सांगितलं 4 वर्ष आहे, माझा काय स्वार्थ आहे सांगा. मी आलो होतो जिल्हा परिषद चापोली गटासाठी. मला जर निवडणूक पाहिजे असती, मला कुठंतरी राजकीय अस्तित्व पाहिजे असलं, मी निवडणूक लढवली असती. पण मला कळून चुकलं की बाबा माझ्या मतदारसंघामध्ये जर खरंच माझ्या गोरगरिबाचं काही कल्याण करायचं असेल तर माझं स्वतःचं मी अस्तित्व तयार करायला पाहिजे आणि समाजाचं मी ते करू शकतो.
चापोलीमधली एक प्रथा आहे, लवकर सभेला गर्दी होत नाही, पण पहिल्याच ह्याच्यामध्ये तुम्ही BRSला खूप मोठी गर्दी केली आहे.
हे बघा, आज सगळे गोरगरीब, सगळी जनता स्वतः त्यांचे स्वखर्चातून गाड्या सगळं घेऊन सभेला येत आहेत. कारण म्हणजे ते सुद्धा आता संतापून उठलेले आहेत की बाबा ह्या पहिल्याच्या राजकारणाचं काही खरं नाही आणि जनतेला कळालं आहे कोण चांगला, कोण काम करणार आहे, सगळं कळालेलं आहे. फक्त जनता बोलून दाखवत नाही. कुणापुढे बोलणार, बोलणारच आज नाही तर कुणापुढे बोलणार. हा जनतेचा उद्रेक आहे.
खरं तर बघायला
असं झालं शेतकऱ्याला कोणी आमची फिरात घेईना, एवढं साहेबांना करावं एवढी विनंती आहे. 16 मतदान आहे माझ्या घरी.
बाबा, तुम्ही BRS मध्ये आलात का? आता BRS मध्ये पक्ष प्रवेश केला का?
आलो आलो.
उत्तमराव वाघ यांच्या मागे आहेत का?
मागे पाठिंबा आमचा भरपूर.
हा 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 यावेळेस परिवर्तन अटळ आहे का?
हा, आपल्याला तयार आहो आपण सज्ज.
यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
हो, हा आवर्जून आहे.
हा, यांचे खंदे समर्थक आणि विश्वासू मनोज शिंदे आपल्यासोबत आहेत. खरं तर हे अनेक गावामध्ये, तालुक्यामध्ये खूप मोठे मोठे पक्षप्रवेश सोहळे करतात, पण स्वतःच्या गावामध्ये चापोलीमध्ये जेव्हा ही 2-3 मंडळी आहे तिथे या लोकांनी आज खूप मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केलात. खरं तर त्यांच्याही भावना आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मनोज, काय वाटतंय, कशा भावना आहेत आजच्या?
लोकांच्या भावना हे उफाळून आल्यात की बाबा हे गत गेल्या वेळेसचे आमदार असतील, त्याच्या अगोदरचे आमदार असतील किंवा स्वातंत्र्यापासून जेवढे आमदार झालेत यांनी फक्त स्वतःचाच विकास केला आहे. जनतेचा किंवा चाकूर तालुक्यातरच्या बाबतीत तालुक्याचा विकास केला नाही. चापोलीकडं तर कोणी बघायला तयार नाही. आणि ह्या लोकाला यांची जर जागा दाखवायची असेल तर खरंच सामाजिक काम करणारे आपले उत्तमरावजी वाघसाहेब यांच्या मागे सर्व जनतेनं राहायला पाहिजे. हे हेतून आम्ही तर सोबत आहोतच, पण आमचं गावसुद्धा पूर्णतः उत्तमरावजी वाघ साहेबाच्या सोबत आहे. आणि इथून पुढे आम्ही त्या जे नेते केवळ मतासाठी गावभर फिरतात आणि मतदान झाल्यानंतर लोकाला विचारायला तयार नाहीत, त्या लोकांना त्या नेत्यांना लोकांच्या पायदळी आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी BRSच्या माध्यमातून करणार आहोत. आपण खरं तर शिवरायाच्या भूमीत आहोत आणि क्रूर लोकाचा विरोध करणं हे आपल्या भूमीचं आणि मातीत गुण आहे, त्याच्यामुळं हे गुण उपजतच आमच्यामध्ये आहे. त्यामुळं हे जे लोक आहेत केवळ सत्तेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आपलं पद आणि खुर्ची टिकवायसाठी प्रयत्न करतात, त्यांच्या विरोधात सक्षमपणे आम्ही 100% उभे राहू.
खरं तर मनोजच्या या भावना नेहमी असणारच आहेत, ते खंदे समर्पक आहेत, पण चापोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष प्रवेश सोहळा त्यांनी करून दाखवला असं म्हणूयात. खरं तर आपल्यासोबत उत्तमराव वाघ पण आहेत, त्यांच्या खरं तर भावना जाणून घेणे गरजेचं आहे, पण त्यांनी भाषणामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. चापोलीमधली सगळी सुज्ञ लोक आहेत. जेव्हा चापोलीच्या ठिकाणी गर्दी होते, जेव्हा चापोलीकर एखाद्याला साथ देतात, तेव्हा मात्र त्या नेत्याचं नशीब हे खूप मोठ्या जोरात असतं आणि तो पक्ष पुढे गेल्याशिवाय राहत नाही, असंच आपल्याला इथे नमूद करावं लागेल.